बीजेपीच्या सरपंचांनी गांजा विक्रीचा साक्षात पुराव्यासहित सापडलेला आहे. अशा वेळेस तुमची काय प्रतिक्रिया राहील याच्यावर?
आता मी या इलेक्शनमध्ये प्रचार सुरू असताना 5-6 दिवसापासून ज्या कॉर्नर सभा सुरू आहे त्याच्यामध्ये हाच मुद्दा उचलत आलेला आहे. या गावामध्ये अवैध धंदे आहेत, गांजा विक्री आहे, अफीम, चरस हे विकल्या जाते. याची दखल घेऊन कदाचित पोलिसांनी कारवाई केली असेल. त्या कारवाईमध्ये जे सापडले आहे ते सत्ता त्यांनी सत्तेपाशी त्याच्याचसाठी 2 नंबरचे धंदे करणारे राहतात, तर तिकडून काही आपल्याला प्रोटेक्शन मिळालं पाहिजे. आता आम्ही अनिल बाबू आणि मी आणि आमचे कार्यकर्ते 4-4:30च्या दरम्यान पोलीस स्टेशनमध्ये निवेदन द्यायला जाणार आहे. याची सखोल चौकशी झाली पाहिजे, यांचे CDR सुद्धा काढले पाहिजे, कोणाशी बोलतात, कोणाशी अजून धागेदोरे. माझ्या मते हे चिल्लर माणसं पकडले आहे, मोठे अजूनही त्याच्यात आलेले नाही. जोपर्यंत सखोल चौकशी होत नाही तोपर्यंत मोठे नावही बाहेर येणार नाही. मोठे पदाधिकारी पण याच्यामध्ये असू शकतात अशी शक्यता आहे.
याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे की जी कारवाई दरम्यान काही पत्रकारांनाही रोखण्यात आलं होतं, तर अशा वेळेस काही संभावना दिसते का तुम्हाला की याच्यामध्ये काही घोळ असेल की मोठे पक्ष मधले जे लोक आहेत तेही याच्यात इन्व्हॉल्व असतील आणि होऊ शकते का त्याच्यामध्ये फक्त 6 लाखापर्यंतच माल दाखवण्यात आलेला आहे आणि ती ऍक्च्युअल ज्या रूम मध्ये तो भाड्याने नारळचा धंदा करतो म्हणून भाड्याने ती रूम घेतलेली आहे. अशा तुमचं काटोल क्षेत्रामध्ये जर तुमचं वर्चस्व राहते शेतकरी संघटना म्हणून, तर तुमच्या पाहण्यात काय येत आहे अशा याच्यात? कारण की तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही अवैध धंदे रोखण्याचेही काम केलेले आहे.
नाही, त्याच्यामध्ये नारळाचा धंदा वगैरे तर दाखवण्याचे जात आहे, खाण्याचे जात वेगळे आहे. ज्या पद्धतीनं ते वैभव काळे सरपंच म्हणून निवडून आले, जे ते पैसा खर्च करतात, त्यांचा राहणीमान, उद्योगधंदा काहीच नसताना जर राहणीमान वाढत, त्याच्यावरूनच लक्षात येते की त्यांच्याजवळ कुठचे तरी 2 नंबरचे धंदे आहेत आणि त्याचा पर्दाफाश पोलिसांनीच केला आहे. याचे मुळं कुठपर्यंत गेलेले आहे हे तपासणं तर गरजेचं आहे ना. तपासा आणि तीच समजेल का कोण मोठे मासे याच्यात आहेत. ते तपासल्याशिवाय आणि त्याचे CDR आणि पूर्ण सखोल चौकशी केल्याशिवाय समजणार. झालेही असतील, सत्ता त्यांची आहे, कदाचित प्रयत्न झाले असतील की प्रकरण दाबण्याचाही प्रयत्न झाला असेल. पोलिसांनी इमानदारीनं काम केलं आहे आतापर्यंत तरी, तर त्याच्यामुळं त्यांचं कामही कौतुकास्पद आहे. आम्ही 6 दिवसापासून ओरडून राहिलो तर त्याचा काही तर निकाल दिला आहे त्यांनी. त्यांनी हेही पाहिलं नाही की भाजपवाले आहे की अजून कदाचित येतील दडपण. तुमच्यासारखे न्यूज रिपोर्टर्स आहे, बाकी रिपोर्टर्स आहेत, ते जर जागृत राहिले आणि त्यांना प्रश्न विचारले की आमच्या कानावर स्टोऱ्या वेगळ्या आहेत, याच्यापेक्षा जास्त माल होता, क्विंटलभर होता, असं सांगोवांगी सगळ्या चर्चा आहेत. तर त्या चर्चाही खऱ्या आहे की खोट्या आहे याचाही तपास पोलिसांनी केला पाहिजे. त्याच्यानंतरच समजेल की ॲक्च्युअल माल किती होता, किती दाखवला किंवा दिसला किंवा सापडला. आणि सगळ्यांचीच चर्चा व्हायला पाहिजे. मी तर असं ऐकलं की ते हा मुलगा जिथे 33.600 ग्रॅम गांजा सापडला आहे, तो मुलगा भाड्याच्या खोलीत राहत होता आणि कोणाच्या तर ते जे कुटुंब भाड्याने राहते त्याच्यातच भाड्याच्या खोलीत राहत होता. हे इथे डाऊट निर्माण होते की पोट भाडे करू कसा काय होता तो. जर भाड्याने जर घेतलं आहे घर आणि माल तिथं जर लपवला आहे तर त्यांनाही विचारपूस झाली पाहिजे जे भाड्याने राहतात तिथे.